वर्गसमीकरणाची मुळं दिली असता वर्गसमीकरण कसं तयार करायचं ते आपण आता बघणार आहोत. वर्गसमीकरणाची मुळं अल्फा आणि बीटा या अक्षराने दाखवू. ही जर मुळं असतील तर ते वर्गसमीकरण बनवण्याचं सूत्र आहे x वर्ग वजा कंसात अल्फा अधिक बीटा कंसाबाहेर x अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0. म्हणजे हे जे मधलं पद आहे तिथे आपल्याला मुळांची बेरीज घालायची आहे आणि जे शेवटचं पद आहे तिथे आपल्याला मुळांचा गुणाकार घालायचा आहे. उदाहरणं पाहूया. समजा अल्फा बरोबर 6 आणि बीटा बरोबर 6 असेल तर अल्फा अधिक बीटाची किंमत होते 6 अधिक 5 बरोबर 11 आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत होते 6 पंचा 30. आता जर सूत्रामध्ये या आपण किमती घातल्या तर ह्या ठिकाणी मी m हे चल वापरलंय. पहिलं पद आहे चलाचा वर्ग म्हणून m वर्ग वजा अल्फा अधिक बीटा म्हणून 11 m अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 30, म्हणून आपलं समीकरण झालं m वर्ग वजा 11m अधिक 30 बरोबर 0. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. अल्फा बरोबर ऋण 5 आणि बीटा बरोबर 7 असेल तर अल्फा अधिक बीटा होतात ऋण 5 अधिक 7 म्हणजे 2 आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत होते ऋण 5 गुणिले 7 म्हणजे ऋण 35. आता या किमती आपण सूत्रामध्ये घालूया. इथे a चल वापरले आहे. a चा वर्ग वजा अल्फा अधिक बीटा म्हणून 2 a अधिक शेवटचं पद अल्फा गुणिले बीटा ते इथे ऋण 35 आहे म्हणून आपल्या समीकरणातलं शेवटचं पद आहे ऋण 35. अशा रीतीने समीकरण झालं a वर्ग वजा 2a वजा 35 बरोबर 0. तिसरं उदाहरण बघूया. अल्फा आहे ऋण 6, बीटा आहे ऋण 4, तर अल्फा अधिक बीटा होतात ऋण 6 अधिक ऋण 4 म्हणजे ऋण 10 आणि अल्फा गुणिले बीटा होतात ऋण 6 गुणिले ऋण 4 म्हणजे 6 चोक 24. त्या किमती या समीकरणामध्ये घालून इथे दाखवल्या आहेत.
x वर्ग वजा अल्फा अधिक बीटा, इथे त्याची किंमत आहे ऋण 10 कंसाबाहेर x अधिक अल्फा गुणिले बीटा, इथे त्याची किंमत आहे 24. आता ह्या ठिकाणी कंसाबाहेर ऋणचिन्ह आहे आणि कंसाच्या आतमध्येही ऋणचिन्ह आहे, त्यामुळे या दोन ऋणांचा गुणाकार धन होईल आणि आपलं समीकरण बनतं x वर्ग अधिक 10x अधिक 24 बरोबर 0. इथे तक्त्यामध्ये a हे चल वापरलं असल्यामुळे आपलं समीकरण होतंय a वर्ग अधिक 10a अधिक 24 बरोबर 0. हे कसं आलं ते आपण इथे पाहिलं. फरक एवढाच आहे, इथे x चल वापरले, इथे a चल वापरले. आणखीन एक उदाहरण पाहू. अल्फा ऋण 3 आणि बीटा ही ऋण 3 असेल तर अल्फा अधिक बीटा होतात ऋण 6 आणि अल्फा गुणिले बीटा होतात ऋण 3 गुणिले ऋण 3 म्हणजे धन 9. या किमती जर आपण समीकरणात घातल्या तर इथे m चल वापरलंय आणि आपल्याला समीकरण मिळतं m वर्ग अधिक 6m अधिक 9 बरोबर 0. त्यामुळे हे जर समीकरण बनवण्याचं सूत्र आपण पक्क लक्षात ठेवलं तर आपल्याला मुळांच्या किमती दिल्या असता समीकरण बनवता येतं. सूत्र बघू पुन्हा एकदा, x वर्ग वजा कंसात मुळांची बेरीज, म्हणून इथे अल्फा अधिक बीटा कंसाबाहेर x म्हणजेच गुणिले x अधिक मुळांचा गुणाकार बरोबर 0. परंतु या तक्त्यामध्ये ज्या किमती मुळांच्या दिलेल्या आहेत त्या सगळ्या पूर्णांकात आहेत. यापेक्षा वेगळ्या किमती असल्या तर कसं करता येतं ते बघूया. 3/5 आणि ऋण 1/5 मुळं असलेलं वर्ग समीकरण आपल्याला बनवायचंय. म्हणजेच या ठिकाणी दिलेलं काय आहे तर अल्फाची किंमत आहे 3/5 आणि बीटाची किंमत आहे ऋण 1/5. आता ह्यांची बेरीज आणि गुणाकार हे आधी आपण करून घेऊ. अल्फा अधिक बीटा बरोबर 3/5 अधिक ऋण 1/5, छेद समान आहेत त्यामुळे अंशात 3 वजा 1 बरोबर 2, म्हणजे अल्फा अधिक बीटाची किंमत आपल्याला मिळाली 2/5. आता अल्फा गुणिले बीटा करू. 3/5 गुणिले ऋण 1/5. अपूर्णांकांचा गुणाकार करताना आपण नियम काय वापरतो? अंशांचा गुणाकार म्हणजे 3 एके 3 छेद छेदांचा गुणाकार 5 5 25 आणि धन गुणिले ऋण ऋण, म्हणून अल्फा गुणिले बीटाची किंमत आली ऋण 3/25. वर्ग समीकरण बनवण्याचं सूत्र लिहायचं, x वर्ग अधिक अल्फा अधिक बीटा कंसाबाहेर x अधिक अल्फा गुणिले बीटा. आता ह्या सूत्रामध्ये ह्या दोन्ही किमती आपण वरती मिळवून घेतलेल्या आहेत, त्या घालूया. x वर्ग वजा अल्फा अधिक बीटाची किंमत आहे 2/5 x आणि अल्फा गुणिले बीटाची ऋण किंमत असल्यामुळे ती मी कंसात ठेवली आहे, कंसात ऋण 3/25 बरोबर 0. आता हे जे छेदात 25 आहेत ते काढून टाकायचे असतील तर काय करायला लागेल, सर्व पदांना 25 ने गुणावं लागेल. x वर्गाला 25 ने गुणलं की आपल्याला मिळतात 25x वर्ग. या दुसऱ्या पदाला 25 ने गुणलं की 5 एके 5, 5 5 25 म्हणजे अंशात 5 गुणिले 2 म्हणजे 10x वजा याला 25 ने गुणलं की अंशातले आणि छेदातले 25 जातील आणि हे 3 उरतील. म्हणून आपलं समीकरण बनतं 25x वर्ग वजा 10x वजा 3 बरोबर 0. आणखीन एक उदाहरण पाहू. 2 अधिक वर्गमुळात 3 आणि 2 वजा वर्गमुळात 3 अशी मुळं असलेलं वर्ग समीकरण बनवायचंय. तर इथे अल्फाची किंमत आहे 2 अधिक वर्गमुळात 3, बीटाची किंमत आहे 2 वजा वर्गमुळात 3. अल्फा अधिक बीटा करूया, 2 अधिक वर्गमुळात 3 अधिक 2 वजा वर्गमुळात 3. आता वर्गमूळ हे धन वर्गमुळात 3 आणि हे ऋण वर्गमुळात 3, त्यामुळे त्यांची बेरीज 0, पण 2 अधिक 2 बरोबर 4, म्हणून अल्फा अधिक बीटाची किंमत आली 4. अल्फा गुणिले बीटा करूया, म्हणजेच एका कंसात 2 अधिक वर्गमुळात 3, दुसऱ्या कंसात 2 वजा वर्गमुळात 3. याचा विस्तार कसा करायचा हे आपण शिकलेलो आहोत. पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे 2चा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग, वर्गमुळात 3चा वर्ग तो आहे 3, म्हणून 4 वजा 3 चं उत्तर येतं 1. आपल्याला आता अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा दोन्ही किमती मिळालेल्या आहेत. आता आपण वर्ग समीकरण बनवूया. त्यासाठी आधी सूत्र लिहूया. x वर्ग वजा अल्फा अधिक बीटा कंसाबाहेर x अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0. या वरच्या किमती घातल्या की आपल्याला समीकरण मिळतं x वर्ग वजा 4x अधिक 1 बरोबर 0. मुलांनो, या भागामध्ये आपण एखाद्या वर्ग समीकरणाची मुळं आपल्याला दिली असतील, म्हणजेच अल्फा आणि बीटा ही जर आपण मुळं मानली तर त्याच्यावरनं वर्ग समीकरण कसं तयार करू शकतो ते आपण बघितलं. धन्यवाद.